नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी आतपर्यंत मऊ खुसखुशीत असे रसभरे गुलाबजामुन बनवून दाखवणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर खव्याचे गुलाबजामुन मी तुम्हाला सोप्या पद्धतीने बनवून दाखवते. तर खव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी मी ते अर्धा किलो खवा घेतलेला आहे. हा खवा फ्रीजमध्ये होता, त्यामुळे मी फ्रीजमधून बाहेर काढून हा 15-20 मिनिट बाजूला ठेवून घेतलेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान हा खवा मी हाताने चोळून घेणार आहे. तर आपल्याला गुलाबजामुन छान मऊ आतपर्यंत रसभरे बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर गुलाबजामुनसाठी लागणारे जे पीठ आहे ना ते व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर खवा जो आहे तो हाताने ह्या पद्धतीने छान 5 ते 7 मिनिट हा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने हा खवा मी हाताने छान चुरून घेणार आहे. तर तुम्ही जेवढं जास्त खव्याला चुरून घेताल तेवढे आपले गुलाबजामुन आतून खुसखुशीत होतात. तर इथे मी हा खवा छान असा हाताने चुरून घेतलेला आहे. चुरून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मी इथे चाळून घेतलेला एक वाटी मैदा घालून घेणार आहे. तर मी इथे अगोदर अर्धी वाटी मैदा घालून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मी इथे सोडा घालून घेतलेला आहे. अगदी चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा आहे, जास्तही सोडा घालायचा नाही. तर या पद्धतीने आपण मैदा व सोडा घालून घेतले की आपल्याला छान हे खव्यामध्ये मैदा मिक्स करून घ्यायचा आहे व ह्याचे पीठ मळून घ्यायचे आहे. तर आपल्याला मैदा हा घालताना थोडा थोडा करून घालायचा आहे. एकदम मैदा घातल्याच्या नंतर खव्याला आपल्याला इथे मैदा जास्त होतो व गुलाबजामुन आपले इथे आतून मऊ होत नाही, त्यासाठी आपल्याला थोडा थोडा करून मैदा घालून घ्यायचा आहे. तर लागेल तसं आपल्याला इथे मैदा घालायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी खव्यामध्ये हा मैदा मिक्स करून घेते व आपल्याला ह्यामध्ये दुधाचा व पाण्याचा एकही थेंब न वापरता हा छान असा खवा व मैदा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने छान मी हा खवा मळून घेते. तर अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही जास्त जेवढा वेळ मैदा खवा मळून घेताल तेवढे तुमचे गुलाबजामुन खुसखुशीत होतात. त्यामुळे आपल्याला जास्त गुलाबजामुनचे पीठ मळताना छान मऊ असे मळायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेले आहे. पीठ छान 5 मिनिट मळून घेतले की आपल्याला तळहाताच्या हाताने हे पीठ छान ह्या पद्धतीने छान ताटामध्ये रगडून छान आणखी मळायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने 2 हुंडे केलेले आहेत. तर एक हुंडा मी बाजूला ठेवून घेते व हाताने ह्या पद्धतीने हे पीठ मळून घेणार आहे. तर आपल्याला जेवढं जास्त जमेल तेवढं तुम्ही ह्या पद्धतीने हे पीठ मळून घेऊ शकता. तर बघू शकता छान अशी ह्या पद्धतीने मी हे पीठ मळून घेत आहे. तर अगदी खुसखुशीत असे आपले गुलाबजामुन तयार होतात. तुम्ही जेवढं पीठ मळाल तेवढे छान गुलाबजामुन आपले इथे बनवून तयार होतात. तर इथे पीठ मी झाकून 5-10 मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवलेले आहे. तोपर्यंत आपण इथे गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे 3 वाटी साखर घालून घेतलेली आहे. तर अर्धा किलो गुलाबजामुनच्या पाकासाठी मी इथे 3 वाटी साखर घेतलेली आहे. तर जेवढी साखर घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घालून घ्यायचे आहे. म्हणजे साखरेच्या अगदी बोटभर वरपर्यंत येऊपर्यंतच पाणी आपल्याला घालायचे आहे. तर आपल्याला पाणी जास्त ह्यामध्ये घालायचे नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे 2 वाटी पाणी व 3 वाटी साखर घालून घेतलेले आहे. ह्याचा मी पाक तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवर पातेले ठेवून घेतलेले आहे. फुल गॅस करून आपल्याला छान अशी पाकाला उकळी येऊन द्यायची आहे व आपल्याला पाक बनवताना सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्या पाकाची साखर होणार नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान मी 5-10 मिनिट हे पाक तयार करून घेणार आहे. तर फुल गॅस करून हा पाक मी तयार करून घेणार आहे. तर पाकाला छान उकळी आलेली आहे. तर पाक कसा तयार झाला हे ओळखायचं तर आपण ज्यावेळेस पाक साखर विरघळते त्यावेळेस आपण हातावर हे पद्धतीने हे पाकाचे पाणी घ्यायचे. ज्यावेळेस हा पाक पातळ असेल तर पटकन खाली पडला जातो व घट्ट होत असेल तर ती थांबून थांबून थेंब थेंब पडल्या जाते. त्यावेळेस समजायचं की पाक घट्ट व्हायला लागलेला आहे. त्यावेळेस आपण गॅस कमी करून आणखी 2-3 मिनिट पाक छान शिजून द्यायचा व नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आणखी दुसरी प्रोसेस मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण पाक आपल्याला घट्ट होतो त्यावेळेस पाकाचा कलरही बदलला जातो व हातावर घेऊन आपल्याला हाताला चिकटपणा लागला की गॅस बंद करून टाकायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक आपला छान तयार करून झाला की त्यामध्ये मी ते केसरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत, 1 चमचा विलायची पावडर घातलेली आहे. हे सर्व छान पाकामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर इथे आपल्या गुलाबजामुनसाठी लागणारा पाक बनवून तयार झालेला आहे. तर इथे 15 मिनिट मी बाजूला गुलाबजामुनचे पीठ मुरण्यासाठी ठेवलेले होते, त्याचे आपण आता गुलाबजामुन तयार करून घेऊया. तुम्हाला ज्या आकारात गुलाबजामुन करायला आवडतात त्या आकारात तुम्ही लहान, मोठे, बारीक जसे आवडतात तसे करू शकता. तर बघू शकता इथे मी मोठा असा गुलाबजामुन तयार करून घेतलेला आहे. तर आमच्या घरात जास्त करून मोठेच गुलाबजामुन लागतात, तर त्यामुळे मी इथे मोठे गुलाबजामुन तयार करून घेतलेले आहेत. हे तळल्यानंतर आणखी डबल फुगतात. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, दोन्ही पद्धतीने गुलाबजामुन करून दाखवणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे सर्व गुलाबजामुन तयार करून घेते. तर ह्या पद्धतीने मी इथे काही मोठे व काही छोटे असे गुलाबजामुन दोन प्रकारचे करून घेतलेले आहेत. तर आमच्या घरात दोन प्रकारचे नमुने असल्यामुळे मी दोन प्रकारचे गुलाबजामुन करून घेतलेले आहेत. तर बघू शकता अगदी मस्त छान असे गुलाबजामुन आपले इथे तयार करून झाले की गॅसवर मी इथे कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये तेल घातलेले आहे. तर तेल छान गरम झाले की आपल्याला त्यामध्ये गुलाबजामुन छान तळून घ्यायचे आहे. तर सर्वात अगोदर तेल आपल्याला अगदी कमी गॅसवरच तापून घ्यायचं आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन जे आहेत ना ते तळताना करपणार नाही. तर जास्त तेलामध्ये तुम्ही गुलाबजामुन तळत असाल तर फक्त गुलाबजामुनला वरून कलर येतो, गुलाबजामुन आतून तळला जात नाही. त्यामुळे आपल्याला गॅसवर कढईमध्ये आपण ज्यावेळेस तेल ठेवतो ना त्यावेळेस गॅस कमी ठेवायचा आहे व कमी गॅसवरच 5-10 मिनिट आपल्याला तेल छान गरम होऊन द्यायचे आहे. गरम झाल्याच्या नंतर गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे व कमी गॅसवरच आपल्याला 5-7 मिनिट हे गुलाबजामुन छान तळून घ्यायचे आहे. तर गुलाबजामुन तळताना आपल्याला एकदम जास्त गुलाबजामुन टाकता 5-7 5-7 असे गुलाबजामुन करून टाकायचे आहेत व तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुन तळताना आपल्याला सतत हलवायचे आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन सर्व बाजूने सारखे तळले जातात व त्याला कलरही खूप छान असा येतो. तर लाल होईपर्यंत छान आपल्याला हे कमी गॅसवरच गुलाबजामुन तळायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने अगदी सुंदर छान असे गुलाबजामुन मी इथे तळून घेतलेले आहेत. तर गुलाबजामुन तळण्यासाठी मला इथे 7 ते 8 मिनिट लागलेले आहेत. तर अगदी कमी गॅसवरच आपल्याला हे छान 7-8 मिनिट तळून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे सर्वात अगोदर मोठे गुलाबजामुन तळून घेते. तर आपण जेवढे बनवले होते त्यापेक्षाही आपले इथे गुलाबजामुन डबल फुगतात. तर बघू शकता अगदी छान असे गुलाबजामुन आपले फुगलेले आहेत व गुलाबजामुनला कलरही खूप छान असा आलेला आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व गुलाबजामुन असे कढईमध्ये तळून घेणार आहे. तर बघू शकता अगदी मस्त छान सोप्या पद्धतीने मी तुम्हाला गुलाबजामुन तळून दाखवलेले आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर इथे बघू शकता आपण कढईमध्ये टाकलेल्यापेक्षाही डबल आपला गुलाबजामुन इथे फुगून तयार झालेला आहे. तर ह्यामुळे आपल्याला पीठ मळताना जास्त एकदम हाताने मळून घ्यायचे आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन ही छान आतमधून खुसखुशीत व टम फुगतात व मऊ असे होतात. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान गुलाबजामुन आपले इथे तळलेले आहे. गुलाबजामुनला कलरही खूप छान असा आलेला आहे. तर लाल होईपर्यंत मी हे तळून घेणार आहे. तर तुम्हाला जसे तळायला आवडतात, आणखी जास्त तळायला आवडत असेल तर तुम्ही तळले तरी चालते. तर ह्याच पद्धतीने आपल्याला इथे सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता सर्व गुलाबजामुन आपले इथे तळून झाले की मी बाजूला काढून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला हे फोडून दाखवते. तर बघू शकता आतून ही एकदम खुसखुशीत असे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर अगदी तुम्ही लगेच पाकामध्ये टाकलात तर लगेच खाऊ शकतात. अगदी ह्या पद्धतीचे खुसखुशीत अगदी छान गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. तर ह्या पद्धतीचे गरमागरम गुलाबजामुन ज्यावेळेस आपले असतात त्यावेळेसच आपल्याला थोडा पाक गरम करून त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला लगेच खाण्यासाठी हे गुलाबजामुन तयार होतात व आतून एकही गाठ न होता छान अगदी मऊ लुसलुशीत आपले गुलाबजामुन बनवून तयार होतात. तर इथे मी पाकामध्ये सर्व गुलाबजामुन घालून घेतलेले आहेत. गरम असतानाच गुलाबजामुन आपल्याला शक्यतो पाकामध्ये लगेच घालून घ्यायचे आहेत, म्हणजे छान मुरले जातात व आतपर्यंत गुलाबजामुन छान अगदी सहजपणे मुरले जातात व लगेच गरमागरम आपल्याला खाण्यासाठी तयार होतात. तर बघू शकता अगदी मस्त छान इथे पाकामध्ये सर्व मिक्स करून घेते. तर बघू शकता मी इथे लगेच वाटीमध्ये तुम्हाला गुलाबजामुन काढून दाखवते. तर लगेच तयार केलेले गुलाबजामुन तुम्ही लगेच खाऊ शकता. अगदी ह्या पद्धतीचे खुसखुशीत असे गुलाबजामुन तयार होतात. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर शक्यतो तुम्ही गुलाबजामुन बनवताना फक्त गुलाबजामुन बनवण्याचे पीठ जे आहे ना ते कसे बनवायचे ते फक्त महत्त्वाचे आहे. तर त्यासाठी तुम्ही जेवढे पिठाला मळता तेवढे गुलाबजामुन आपली एकदम खुसखुशीत होतात व तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर अगदी सहजपणे छान असे गुलाबजामुन आपले बनवून तयार होतात. तर मी इथे एका वाटीमध्ये हे गुलाबजामुन तुम्हाला काढून दाखवते. तर बघू शकता अगदी मस्त आतपर्यंत पाक आपला इथे लगेच मुरलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता पाक ही एकदम आपला छान असा गुलाबजामुनला पाहिजे तसा बनवून तयार झालेला आहे. तर जास्त पातळ व जास्त घट्टही नाही. तर मी तुम्हाला एक गुलाबजामुन फोडून दाखवते. तर बघू शकता इथे लगेच गुलाबजामुन आपण फोडून घेतलेला आहे. तर अगदी छान असा पाकामध्ये गुलाबजामुन मुरलेला आहे. त्यावर मी इथे पाक घालून घेते. तर बघू शकता अगदी खाण्यासारखा गुलाबजामुन लगेच आपला इथे बनवून तयार झालेला आहे. अगदी आतपर्यंत पाक असा रसभरे गुलाबजामुन आपले इथे बनवून तयार झालेले आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने रसभरे गुलाबजामुन कसे बनवायचे ते दाखवलेले आहे. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीचे गुलाबजामुन नक्की बनवा. अगदी आतपर्यंत मऊ असे गुलाबजामुन आपले बनवून तयार होतात व आतपर्यंत पाक मुरेपर्यंत छान असे गुलाबजामुन बनवून तयार होतात. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीची गुलाबजामुन नक्की बनवा.